चारचाकी गाडीतून गांजाची इतरत्र विक्रीसाठी वाहतूक करण्याच्या प्रयत्नात असलेल्या जमशेदपूर झारखंड येथील आरोपीला 39 किलो गांजासह पकडण्याची कारवाई शिरूर पोलिसांनी मंगळवारी सकाळी केली.
विकासदास अमरदास, राहणार विजय गार्डन, जमशेदपूर, बिराजनगर, झारखंड असं गांजासह ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. पेट्रोलिंगवर असलेल्या शिऊर पोलिसांना माहिती मिळाली होती की शिऊर बंगला येथे इनोव्हा गाडी चालकासह संशयितरित्या उभी असून त्यात गांजा आहे. त्यानुसार शिऊर पोलिसांनी इनोव्हा गाडीची तपासणी केली असता 3,95,900 रुपये किमतीचा 39 किलो 590 ग्रॅम वजनाचा गांजा आढळून आलाय. याविषयी आरोपीला चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. आरोपीकडून गांजासह 10 लाख रुपयांची इनोव्हा गाडी, आरोपीचा मोबाईल, 14,05,900 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. ही कार्यवाही सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब, फौजदार ओगले, जमादार ठोके, सविता वरपे, राहुल थोरात, किशोर आघाडे, विशाल पैठणकर यांच्यासह आदी कर्मचाऱ्यांनी केली आहे. Sanjay Pagare, MCN news, Shiur, Vaijapur.